बहिणींवर पहिल्यांदा Surya Dada चा राग होणार अनावर. सूर्याला न सांगता बहिणींनी केलं हे काम. झी मराठीचा शो लाखात एक आमचा दादा शोची कहाणीमध्ये खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि अशातच येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की Surya Dada चा बहिणींवर राग अनावर होणार आहे. झालंच असं काही आहे की बहिणीने Surya Dada ला न सांगता सिनेमाचा प्लॅन बनवला आहे आणि अर्ध्या रात्री त्या उठून सिनेमा बघण्यासाठी बाहेर जातात. सूर्याला अचानक जाग येते आणि तो बहिणींना बघतो तर तिथे एकही जण दिसत नाही. सूर्या त्यांना सूर्याला त्या जेव्हा दिसत नाही तो खूप हैराण होतो आणि इकडे तिकडे गावभर बहिणींना शोधायला लागतो. तेव्हा शेवटी तो पोहोचतो थिएटरमध्ये, जिथे त्याच्या बहिणी सिनेमा बघत असतात आणि त्यांच्या विरुद्ध काही माणसं कॉमेंट करत असतात हे सुद्धा ऐकतो. त्यानंतर सूर्या आला आहे घरी आणि बहिणीही आल्या आहेत घरी. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की सूर्या बहिणींच्या या प्लॅनबद्दल काय म्हणतो. सध्या तरी सूर्याचा राग अनावर होताना दिसत आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.